ए आता जात द्या.
कुस्ती अतिशय सुंदर लागते. मातीला बोट लावलेले जरा पाय आकडा हो दादा. मातीला नावातील एक नंबरची कुस्ती.
सुजित इकडे बघा.
संदीप पाटील, शुभम दळवी आलाय का? संदीप पाटील आणि शुभम दळवी. उद्योजक युवा यशस्वी उद्योजक सोन्या भाव, माननीय आतिथ्य युवा उद्योजक सोन्या भाव आपलं सुद्धा हे मैदान स्वागत करतोय.
अतिशय जबरदस्त कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आलेली आहे.
हात वरती करून बरोबर आहे. मराठी चाललेले दोन्ही चॅम्पियन असणारी पोरं.
किरण पवार चला पुढे आता. किरण पवार बेलावडे, किरण चला पुढं. आणि साहिल नागरे, तानाजी माने नाना
आणि साहिल
भैया इकडे बघ की.
आहेत का?
आवाज आले.
आपला
राजेश सचिन लवदे आलेले नाहीत भाऊ, कुस्ती लागू दे. आखाड्यावरती परवाच्याने मसूर चिखलीला एक भव्य दिव्य मैदान पार पडलं. मसूर चिखलीला एक आणि पुतण्या कार्तिक चव्हाण आपल्या घरात
लक्षात आणि गिरगाव कोंबडवाडी या ठिकाणी उपस्थित त्यांचे देखील सहर्ष स्वागत आहे. सर्वांचा लाडका या महाराष्ट्राचा लाडका तिथे
पंचमुळात
आता अनिकेत
पंचमुळा खंबा, गाव मसूर चिखली. आणि आला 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 आला
विशाल राजगे म्हणतात त्याला, विशाल राजगे.
गोरा गोमटा दिसलाय देखना.
सातारा तालुका सातारा. या मारण्याचा प्रयत्न तिकडे किरण पवारचा बेलवड्याचा, पण ते झालेला साहिल नांगरेला 15
जबरदस्त
गावाचं नाव उंची पुट्टी. किरण पवार हात वरती कर.
जबरदस्त.
इकडे सुजित चव्हाण आक्रमक होतो एका पायावरती आता.
घ्या घ्या घ्या.
सुंदर असा डिफेन्स केला.
शंकर पवारांचा पुतण्या बाळा, हात वरती कर.
ओ वस्ताद, वस्ताद उभा.
परतीच्या प्रमाणात बाजूला आलेल्या गाडीवर
कृष्णा पवार वाहनवकर यांच्या वतीनं.